श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. नवीन वर्षातील पहिला दिवस आपल्या प्रत्येकाचा उत्साह हा शिगेला असतो. काय करावं काय नाही, मी असं करणार, मी तसं करणार, मी नवीन वर्षाची सुरुवात या सेवेने करणार, त्या उपायाने करणार, खूप गोष्टी आपल्या मनामध्ये असतात आणि त्यापैकी बऱ्याच गोष्टी आपण या पहिल्या दिवशी करतो सुद्धा आणि दुसऱ्या दिवशीपासून जैसे थे. फक्त एक दिवसाच्या करण्याने आपल्या आयुष्यामध्ये बदल होतात का? त्या उपायांचा, त्या सेवेचा आपल्या आयुष्यावर सकारात्मक प्रभाव राहतो का? तर बघा, कोणतीही सेवा, कोणताही उपाय तुम्ही एक वेळा करा, हजार वेळा करा, तो कधीच वाया जात नाही, कारण तो आपल्या गुरूंचा आशीर्वाद असतो. आपण आर्ततेने त्यांना मारलेली हाक असते आणि आपल्या हाकेला आपले देव, आपले गुरु, तुम्ही ज्यांनाही मानता ते प्रतिसाद देत असतात. पण आपल्याकडे तो संयम असायला हवा. आपली त्या गुरूंवर, त्या देवावर, आपण जी सेवा करतोय त्या सेवेवर तो विश्वास, ती श्रद्धा असायला हवी. म्हणजे अनुभव आणि प्रचिती हे आपल्याला 100% येतातच येतात. सुरुवातीला आपण आपला हात आपल्या गुरूंच्या हातामध्ये तर देतो. एकदा आपण गुरूंच्या हातामध्ये हात दिला की आपले गुरु, आपले देव आपला हात कधीच सोडत नाही. पण काही दिवस, काही महिने, काही वर्ष आपण फक्त सुरुवातीला सेवा तर आपण कशासाठी करतोय की माझं हे काम व्हावं, माझं हे काम व्हावं, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी करतोय. आपला विश्वास आहे म्हणून करत नाही. कारण ज्या व्यक्तीचा आपल्या गुरूंवर, आपल्या देवावर, आपण जी सेवा करतोय त्यावर विश्वास असतो, तो व्यक्ती त्याच्या मनामध्ये कधीच येत नाही की मी एवढे दिवस सेवा केली पण माझं काम पूर्ण झालं नाही. ज्या व्यक्तीचा आपल्या सेवेवर, गुरूंवर विश्वास असतो त्या व्यक्तीच्या मनात असतं की माझे गुरु माझ्या सोबत आहेत, जे आहे ते माझ्या गुरूंच्या इच्छेप्रमाणे होत आहे आणि यातून मला बाहेर कसं काढायचं हे सुद्धा माझे गुरुच ठरवतील आणि मला माहित आहे की ते माझ्या सोबत आहेत, मला संकटांना घाबरण्याची गरज नाही. आणि ती व्यक्ती, विश्वास असणारी व्यक्ती कधी संकटांना घाबरत नाही आणि गुरूंची साथ सोडत नाही. गुरु तर आपल्याला कधीच सोडत नाहीत. व्यक्ती चांगला असू द्यात, व्यक्तीचा त्यावर गुरूंवर विश्वास असू द्या किंवा विश्वास नसू द्या, जो प्रत्येक व्यक्ती महाराजांच्या हातात हात देतो महाराज त्याची साथ कधीच सोडत नाही. पण माणूस असा आहे की माणूस काय करतो, मी 21 दिवस सेवा केली, मी 1 महिना सेवा केली, मी 11 दिवस सेवा केली, माझं काम झालं नाही, म्हणून माणूस स्वतःच गुरूंच्या हातातला हात आपण काढून घेतो आणि दुसरीकडे जातो, परत दुसरी सेवा, परत तिसऱ्या देवांचं असं करतो आणि शेवटी म्हणतो की हे सगळं खोटं आहे, कोणत्याच देवांचं काही नसतं. या पद्धतीने तुम्ही जगातला कोणताही उपाय करा, कोणतीही सेवा करा, तुम्हाला कधीच प्रचिती येणार नाही, कधीच अनुभव येणार नाही. कारण का? तुमचा विश्वास नाहीये, तुमची श्रद्धा नाहीये. ज्या वेळेला तुम्ही श्रद्धा, विश्वास अंतकरणापासून भक्तिभावाने महाराजांना किंवा तुम्ही ज्याही देवांना मानता, ज्याही गुरूंना मानता त्यांना शरण जाता, अशा वेळेला आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही.
आणि हे त्रिवार सत्य आहे. विश्वास अतिशय महत्वाचा आहे. आता फक्त पहिल्या दिवशी आपण सेवा केली म्हणजे संपूर्ण वर्षभर त्याचा प्रभाव, त्याची सकारात्मकता आपल्यासोबत राहील का हो, याचा विचार कुठेतरी आपणच करायला हवा. अगदी संपूर्ण वर्षभर महाराजांची कृपा आपल्यावर राहावी किंवा महाराजांचा वरद हस्त आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी कंटिन्युटीमध्ये सेवा करणं आवश्यक आहे. पण ठीक आहे, तुम्हाला कंटिन्युटीमध्ये शक्य नाही तर सुरुवातीचा किमान हा जो पहिला महिना आहे, जानेवारी, नवीन वर्षाचा पहिला महिना, या महिन्यात तरी आपण सेवा करायला हवी. ठीक आहे, या महिन्यात तुम्हाला सेवा करणं शक्य नाही, किमान या महिन्यातले 21 दिवस तरी आपल्याला सेवा करायला हवी. ठीक आहे, तुम्हाला 21 दिवस शक्य नाही, किमान पहिले 12 दिवस तरी कंटिन्युटीमध्ये जी जी सेवा करताय ती आपण करायला हवी. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन सेवा सांगणार आहे, एक आपले कुलदेवीची आणि एक आपल्या गुरूंची. कुलदेवीची का? कारण आयुष्यामध्ये आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर हवं असेल, कुटुंबामध्ये एकात्मता हवी असेल, प्रेम हवं असेल, उद्योगधंदा व्यवसाय असेल त्याच्यामध्ये प्रगती हवी असेल, नोकरीमध्ये बढती हवी असेल, तर आपल्या घरामध्ये आपल्याला मंगल कार्य व्हावं असं वाटत असेल, आपल्या मुलाबाळांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम्स येत असतील, तुम्हाला प्रॉब्लेम्स येत असतील, तर कुठेतरी आपल्या कुलदेवीची, आपल्या कुळाच्या कुलस्वामिनीची सेवा आपल्याकडून होत नाहीये. आणि ती सेवा आपल्याकडून होणं, आपल्या वास्तूमध्ये होणं, आपल्या घरामध्ये होणं, ते स्वतःचं असू द्यात किंवा भाड्याचं असू द्यात, रेंटचं असू द्यात, त्यामध्ये आपल्याकडून ही सेवा होणं अतिशय गरजेचं आहे. आणि हे संपूर्ण वर्षभर हे सगळे प्रॉब्लेम्स आपल्याला येऊ नयेत यासाठी आपल्या कुलस्वामिनीची सेवा करणं अतिशय गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्या गुरूंची सेवा. तुम्हाला बघा ग्रह तारे या गोष्टी तर माहीत असतील, आपल्या कुंडलीतील जर सर्व ग्रह निगेटिव्ह असतील आणि आपला गुरुग्रह जर पॉझिटिव्ह असेल तर त्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा परिणाम आपल्या आयुष्यावर हवा तेवढा होत नाही. का होत नाही? तर आपला गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग असतो, आपल्यासोबत गुरु पाठबळ असतं, त्यामुळे आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांना, अडचणींना तोंड देण्यासाठी, त्यावर मात करून पुढे जाण्यासाठी आपल्या गुरूंचा आशीर्वाद सुद्धा आपल्यासोबत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला या दोन सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की किती दिवस, आता पहिले 12 दिवस का करायचे? आता बरेच जण तुम्ही म्हणाल की ताई 11 दिवस आपण सेवा करतो, मग 12 दिवस सेवा का करायची? जर एक महिना करणं झालं नाही, 21 दिवस करणं झालं नाही, तर नवीन वर्षातील हे जे पहिले 12 दिवस असतात ते जे आपले इंग्रजी 12 महिने असतात, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ते डिसेंबर पर्यंत, हा पहिला एक दिवस पहिल्या महिन्याला आपला दर्शवतो, दुसरा दिवस दुसरा महिना दर्शवतो, तिसरा दिवस तिसरा महिना दर्शवतो. तसंच सुरुवातीचे हे 12 दिवस आपले हे वर्षभरातले 12 महिने दर्शवतात असं मानलं जातं. त्यामुळे किमान कमीत कमी 12 दिवस तरी आपल्याला सेवा करायची आहे. फक्त पहिला दिवस केला आणि सोडून दिलं असं अजिबात नाही. तर बघा, सगळ्यात सुरुवातीची आपल्या कुलस्वामिनीची सेवा जी अतिशय प्रभावशाली आहे आणि जो कोणीही करू शकतो, ताई दादा मुलं मुली अगदी कोणीही ही सेवा करू शकतो, ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. पहिल्या दिवसाची सुरुवात आपल्या कुलस्वामिनीच्या सेवेने. त्याही अगोदर मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे की 2024 हे वर्ष शनीचं आहे, मग आपल्याला सुरुवात कोणत्या सेवेने करायचं आहे. शनी महाराजांची कृपा आपल्यावर राहावी, शनीचा त्रास आपल्याला होऊ नये यासाठी तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि त्यातील ज्या सेवा आहेत त्या तर करायच्याच करायच्या आहेत, पण त्याबरोबर आपल्या कुलस्वामिनीचा दुर्गा सप्तशतीचा पाठ हा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आणि मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने जेवढे दिवस तेवढ्या दिवस आपल्याला करायचा आहे. आता दुर्गा सप्तशतीचा एक पाठ म्हणजे काय, एक पारायण. एक पारायण म्हणजे काय की पहिल्या अध्यायापासून 13व्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून एकाच वेळेला हे संपूर्ण अध्याय पठण करणं याला म्हटलं जातं एक पाठ. पण आता आपले बरेच ताई व दादा असतील की ताई एका वेळेस आम्ही करू नाही शकत, पण आम्हाला सेवा तर करायची आहे. काही हरकत नाही, दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही वाचा, पण प्रभाव तेव्हाच मिळेल जेव्हा आपण एका जागेवर बसून एका वेळेला करू, कारण त्यावेळेत आपलं मन एकाग्र राहतं, ती सेवा करण्यामध्ये आपलं ते मन एकाग्र राहतं, तो भाव उत्पन्न होतो, त्या भावना आपल्यामध्ये असतात. आणि ज्या वेळेला आपण बसतो उठतो बसतो उठतो त्यावेळेला त्या सेवेमध्ये आपलं लक्ष नसतं, फक्त आपण करायचं म्हणून करतो. मग अशा वेळेला रिझल्ट पण आपल्याला तसेच मिळतात. त्यामुळे तुम्हाला जर एका वेळेस शक्य नसेल तर दोन वेळेस करा. सकाळी देवपूजा झाल्यानंतर अर्धे अध्याय वाचा आणि संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, जेव्हा आपण देवासमोर दिवा वगैरे लावतो त्या वेळेमध्ये अर्धे अध्याय वाचा. या दोन वेळेमध्ये करा, पण शक्यतो एक वेळेत झाली तर खूप उत्तम, नाही झाले तर या दोन वेळेत. पण यापेक्षा जास्त की सारखं एक अध्याय वाचला उठलं, दोन अध्याय वाचले उठले, असं सेवा करू नका, मग त्या सेवेला काहीच अर्थ उरणार नाही. आता तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नाही, स्पेशली आपले दादा किंवा जे वर्किंग वुमन आहेत किंवा ज्यांना लहान बाळ आहेत त्यांना सेवा करणं शक्य नाही, तर त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ केला तरीही चालेल. सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला गुगलवर युट्यूबवर मिळून जाईल, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि याचं पठण करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्ही 11 वेळा वाचन करू शकता किंवा तुम्ही 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा कमीत कमी 1 वेळा म्हटलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आता दुसरी सेवा म्हणजे आपल्या गुरूंची सेवा.
ती सर्वात प्रभावशाली आहे, ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचा पाठ आपल्याला करायचा आहे. तुम्ही सेम दुर्गा सप्तशतीसारखं एका वेळेत पाठ केला, एक पारायण केलं तर खूप उत्तम, पण शक्य नाही झालं तर दिवसातून 2 वेळा तुम्ही करू शकता. 2 वेळा शक्य नसेल तर 3 वेळा करा, पण यापेक्षा जास्त वेळा बसू उठू बसू उठू नका, एका वेळेतच करण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरं म्हणजे आपल्या कुळदेवीची, आपल्या कुलस्वामिनीची मंत्रजाप एक माळ, एक माळ म्हणजे 108 वेळा करा. आणि तुम्ही ज्याही गुरूंना मानता, ज्याही तुम्ही गुरूंची सेवा करता त्यांचा मंत्रजाप आपल्याला एक माळ करायचा आहे. शक्य झालं तर दोन्ही 11-11 वेळा करा, पण कमीत कमी एक माळ तरी आपल्याला त्यांचा मंत्रजाप हा करायचा आहे. तुमच्याकडे माळ नसेल काही हरकत नाही, एक टायमिंग लावा की 10 मिनिटं 15 मिनिटं मी रोज हा मंत्रजाप करेल आणि त्या टायमिंगनुसार तुम्ही करा, काहीही हरकत नाही. पण ह्या 2 सेवा या नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यामध्ये, पहिल्या दिवसापासून किंवा संपूर्ण वर्षभर आवर्जून करा. याने काय होईल की मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे संकट, अडचणी हा तर आयुष्याचा भाग आहे, तो तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणार आहे, पण त्याला तोंड देऊन पुढे जाण्यासाठी ते धैर्य आपल्यामध्ये हवं, जे आपण म्हणतो की जी मानसिकता, जी सकारात्मकता आपल्यामध्ये हवी, ती मिळवण्यासाठी ह्या सेवा ज्या आहेत त्या अतिशय प्रभावशाली ठरतील. श्री स्वामी समर्थ.